Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
गणेशवाडीच्या कुस्ती मैदानात घुमला 200हून अधिक पैलवानांच्या शड्डूचा आवाज. डाव प्रतिडावाने जिंकली कुस्ती शौकीनांची मने. गणेशवाडी येथील ग्रामदैवत श्री लक्ष्मी देवी श्री मरगुबाई देवी यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे निकाली कुस्त्यांच्या जंगी मैदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री लक्ष्मी व श्री मरगुबाई यात्रा कमिटीमार्फत नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या हस्ते कुस्त्यांचे उद्घाटन करण्यात आले. लहान गट, मध्यम गट, मोठा गट अशा 100हून अधिक कुस्त्या गणेशवाडीच्या मैदानात कुस्ती शौकीनांना अनुभवता आल्या. डाव प्रतिडाव करत समोरच्या पैलवानांना चितपट करताना पैलवानांचा जोश आणि शड्डूचा आवाज यामुळे कुस्ती शौकीनांच्या डोळ्यांची पारणे फिटत होते. हलगीच्या आणि कैताळाच्या आवाजामुळे कुस्ती शौकीनांच्या मध्ये वीरश्री संचारत होती. कुस्ती स्पर्धेमध्ये पंच म्हणून गुरुनाथ भुशिंगे, महावीर बेडक्याळे, कुमार खोत, दादा देवताळे, राजाराम खोत, राजाराम मगदूम, नितेश पाटील, संतोष पाटील, अमोल गावडे, कल्लापा खटावे, अमोल पुजारी, गजानन गाताडे, नागू उदगावे, अजित कनवाडे, बंडू भुशिंगे, अजित बिराजे, तुकाराम भुशिंगे, शिवाजी कोळेकर, बापू मानकापुरे, महादेव आप्पिने, रुपेश कोगनोळे, पोपट खोत, जयपाल शिरगावे, राजाराम भुशिंगे, प्रशांत कोरे, बालेचांद जमादार, संजय बेडक्याळे, बाबुराव कोळेकर, रावसाहेब कोथळे, भूपाल बेळगावे आदींनी काम पाहिलं. पैलवान कुबेरसिंग रजपूत मिरज आणि पैलवान ऋषिकेश पाटील पंढरपूर ही लढत अत्यंत चुरशीची झाली. यामध्ये मिरजेच्या कुबेरसिंग रजपूत या पैलवानाने पंढरपूरच्या ऋषिकेश पाटील या पैलवानाला चितपट केलं. या प्रसंगी श्री लक्ष्मी व श्री मरगुबाई यात्रा कमिटीचे अध्यक्ष अण्णासाहेब गोरवाडे, उपाध्यक्ष सुभाष शिरगावे, सचिव शिवाजी कोळेकर, विश्वस्त कल्लाप्पा देवताळे, बाबासो अप्पिने, विजयकुमार गाताडे, मनोहर उदगावे, आप्पासाहेब मडिवाळ, रावसाहेब साळुंके, आप्पासाहेब अनुरे, चंद्रकांत कोथळे, सुभाष अप्पिने, दीपक वास्कर, विश्वनाथ माने, धनपाल मदभावे, चंद्रकांत कोथळे, धनपाल खोत, गणेशवाडीचे सरपंच प्रशांत अप्पिने, उपसरपंच जयपाल खोत, सर्व ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील संदीप आप्पिने, पोपट लोंढे, विविध संस्था व मंडळाचे पदाधिकारी यांच्यासह मोठ्या संख्येने गणेशवाडी ग्रामस्थ व अनेक कुस्ती शौकीन उपस्थित होते.